त्यामुळे या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी, त्यांच्या अध्यक्षांनी, या सगळे समन्वयक, टोटल राज्यातले मराठा सेवक, मराठा आंदोलक, मराठा आंदोलनात उपोषण करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी, सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरवालीत या. डॉक्टर असतील, वकील असतील, शिक्षक असतील, कर्मचारी वर्ग असेल, सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतरवालीत या. शेतमजूर असेल, मजूर असेल, कंपनीतला कामगार असेल, माथाडी कामगार असेल, डबेवाले असतील, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, ट्रॅक्टरवाले, जे मराठा बांधव आहेत, व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, टपरी चालवणारे आहेत, हॉटेल चालवणारे आहेत, दुकानं चालवणारे आहेत, किराणा दुकानावाले आहेत, सगळ्या मराठ्यांनी मिळेल त्या वाहनाने येत्या रविवारी सगळ्यांनी अंतरवालीत. राजकीय पक्षातले मराठी बांधव असतील, अध्यक्ष.